पावसाअभावी निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करत असताना मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्याला आता अवकाळी पावसानं दणका दिलेला असून मनमाड, नांदगाव आणि चांदवड तालुक्यात सलग तीन दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं झोडपून काढलाय. त्यामुळं शेकडो एकरवरील गहू, कांदा, हरभरा यासह इतर पिके देखील उद्ध्वस्त झाली आहेत.
आमचं साधारणतः कालच्या ह्या दोन दिवसाच्या वातावरण जे होतं, वारा आणि पाऊस, यामध्ये आमचं एक ते दीड एकर जे गव्हाचं क्षेत्र आहे, त्याचबरोबर डोंगळे, लसूण आणि याला जे जनावरांसाठी जो चारा केलेला आहे तो पूर्णपैकी आडवा झालेला आहे. तर यात भरपूर आमचं असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं याकडे पंचनामा करून आणि भरपाई देण्यात यावी.
किती आणखी किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं?
भरपूर इतर शेतकऱ्यांचं कांद्याचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. काही ना कांदे काढलेले होते, पोळी लावलेल्या म्हणजे भरत असताना पाऊस आला किंवा मग ट्रॅक्टरमध्ये झालं, खाली शेतामध्ये असलेले भरपूर नुकसान झालेले आहे.